नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असा झटपट पेपर डोसा बनवणार आहे. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तांदूळ भिजवण्याची पण अजिबात गरज नाही. तर इथे सुरुवात करूया. तर मी 2 ग्लासप्रमाणे म्हणजेच की अर्धा किलो असा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रेशनचा घेतला तरी चालेल किंवा रेग्युलर घेतला तरी चालेल. तर 2 ग्लास तांदूळ घेतल्यानंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण याला वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. आपल्याला हे भिजू घालायचं नाही आहे, तर अगोदर वाटून घ्यायचं, नंतर 1 तास फक्त भिजवायचं आहे. झटपट बनवायचे असेल तर पूर्वतयारी न करता आपल्याला हे पेपर डोसे बनवता येतील. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम परफेक्ट असे तयार होतात. तर इथे मी काय केलं, एकदम बारीक पावडर केलेली आहे याची. तर अशा प्रकारे आपण ही तांदूळ डाळ वाटून घेणार आहे सगळे. तर दुसरी स्टेप पण मी अशीच करून सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट असे पटकन आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये तयार करायचे असेल डोसे तर या पद्धतीने नक्की करून पहा. तर बघा, मस्त असं आपलं हे तांदूळ वाटून झालेले आहेत. तर यामध्ये मी आता त्याच वाटीप्रमाणे अर्धी वाटी गरा टाकलेला आहे. तर मी इथे हा जाड गरा असल्यामुळे मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तुम्ही इथे बारीक गरा वापरला तरी चालेल. तर मिक्सरमध्ये फिरवून मी यामध्ये आता टाकून घेतला. आता त्याच वाटीने मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. हे घरी बनवलेलं फ्रेश दही आहे. आता आपण यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ आणि छान असं आपण हे हलवून घ्यायचं आहे. तर दही अगोदर आपण मिक्स करून घेऊयात या पिठामध्ये. त्यानंतर आपण पाणी घालून हे पीठ 1च तास फक्त भिजवणार आहे. तुम्ही अर्धा तास भिजवलं तरी चालेल. तर पाणी घातल्यानंतर हे बॅटर आपल्याला कमीत कमी 4 ते 5 मिनिट एकसारखं फेटायचं आहे, म्हणजे की हे छान असं लुसलुशीत होतं आणि डोसेही छान असे पेपरसारखे तयार होतात. तर अजून पाणी ॲड करावं लागेल थोडंसं. तर यामध्ये मी आता थोडं पाणी ॲड करणार आहे.
तर पाणी ओतून घेऊयात थोडंसं. आता हे छान असं आपण मिक्स करून याला 2 मिनिट मी फेटून घेतलेलं आहे. अजून 2 ते 3 मिनिट याला एकसारखं छान असं फेटून घ्यायचं आहे. तर याला काय होतं, आपण भिजवत असताना यामध्ये पाणी थोडं थोडं शोषून घेतले जातं, त्यामुळे आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर मला थोडंसं दाटसर वाटतंय अजून, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालणार आहे अजून. तर जसं भिजवल तसं आपण हे बॅटर एकदम दाटसर असं होतं. तर अजून थोडंसं पाणी घालून यामध्ये आपण व्यवस्थित असं फेटून घेऊयात. याला एकच मेहनत घ्यायची आहे की एकसारखं 5 ते 7 मिनिट हलवायचं आहे, म्हणजे की हे एकदम छान जसं आपल्याला पाहिजे तसं होतं. तर अजून थोडं पाणी घालून मी याला अजून हलवून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. तर तुम्हाला अजिबात गरज नाही दिवसभर तांदूळ भिजवून ठेवायचे आणि संध्याकाळी वाटून ठेवायचे आणि पीठ फर्मेट करून दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायचे, तर याची अजिबात गरज नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, एकदम बिनधास्त करा, एकदम मस्त असे हे डोसे तयार होतात आणि एकदम आपण जसे भिजवून तांदूळ डोसे करतो तसेच एकदम परफेक्ट असे होतात आणि पेपरसारखे अगदी. तर साधारण 5 ते 7 मिनिट मी हे फेटून घेतलं. आता आपण याच्यावर झाकण ठेवून 1 तासासाठी भिजवत ठेवूयात. तर इथे पहा 1 तास झालेला आहे, मस्त बॅटर मऊसूद झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम फ्लफी असं झालेलं आहे. अगदी आपल्या डोशाचं पीठ असतं रेग्युलर भिजवून करतो अगदी तसंच. आता आपण डोसे तयार करायला घेऊयात. तर इथे मी गॅसवरती नॉनस्टिक तवा ठेवून त्यामध्ये थोडंसं 1 चमचा तेल टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. याने काय होतं, जर आपला तवा एकदम जास्त कडक झालेला असेल तर व्यवस्थित असा नॉर्मल होतो आणि डोसा एकदम छान असा शेकला जातो, अजिबात करपत नाही. त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने हे पुसून घेतलेला आहे. तर बघा किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे डोश्याला. एक वाटी पीठ टाकून मस्त असा मोठा पेपर डोसा तयार झालेला आहे. आता याला 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर मी शेकून घेतलं. आता एकसारखा छान असा शेकला गेलेला आहे. तर आता आपण इथे वरच्या साईडनं थोडंसं 2 चमचे तेल टाकून वरची बाजू पण छान अशी पलटी करून शेकून घेऊयात. मस्त झालेला आहे एकदम. तर पाणी आणि तेल टाकल्यामुळे आपला डोसा अजिबात करपत नाही आणि असा मस्त खरपूस शेकला जातो. तर आता मी या बाजूने पण थोडंसं तेल टाकलेलं आहे 2 चमचे. आता पलटी करून छान असा हा पण शेकून घेऊयात. तर मस्त झालेला आहे. आता दोन्ही साईड मस्त अशा शेकून झालेल्या आहेत. आता आपण घडी करून छान असा काढून घेतलेला आहे. आता दुसराही तुम्हाला दाखवते. तर डोसा होतोय तोपर्यंत तुम्हाला अजून एकदा मी डोशाचं प्रमाण सांगते. तर इथे मी अर्धा किलो तांदळासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी पोहे आणि
अर्धी वाटी गरा घेतलेला आहे. त्यासोबत एक वाटी
फ्रेश दही घेतलेलं आहे. तर असं हे प्रमाण आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग मस्त असं मी यासोबत हिरवे वाटाणे घालून छान अशी बटाट्याची चटणी केलेली आहे, खोबऱ्याची चटणी पण केलेली आहे. तर चटणीचा व्हिडिओ पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की लिंकवर जाऊन चेक करा आणि पहा. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.